नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी GKBK या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 20 प्रश्न बघणार आहोत जे की फक्त मराठी व्याकरणावर आधारित असतील आणि तुम्हाला पोलीस भरतीसाठी खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे आजचा व्हिडिओ. पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक कोणत्याही एक्झामची तयारी करत असाल, विशेषतः TCS, पुन्हा TCSने विचारलेले प्रश्न पण याच्यामध्ये ॲड आहे, तर सर्व एक्झामसाठी इम्पॉर्टंट आहे व्हिडिओ, कारण की ज्या ठिकाणी मराठी व्याकरणचा सब्जेक्ट येतो, मराठी व्याकरण हा सब्जेक्ट येतो, त्या ठिकाणी व्याकरणावरचे प्रश्न करणं गरजेचं आहे. 20 प्रश्न आहे, 20 पैकी तुमचे किती बरोबर येतात ते मला कमेंट बॉक्समध्ये पिन करून सांगायचं आहे. चला प्रश्न क्रमांक पहिल्यावर जाऊ आपण. या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे तुमच्यासमोर, मी त्याला चांगले वागावे असे सांगितले. या वाक्यात जे वागावे आहे याला अधोरेखित केलेलं आहे. वागावे हा शब्द कशाचा प्रकार आहे? तर हे आहे क्रियापदाचा प्रकार आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. लक्षात ठेवा, तुम्ही त्याला चांगले वागावे, वागावे हे काय क्रियापद आहे. त्यानंतर विशेषण कोणतं राहतं? सुंदर हे विशेषण राहतं. सुंदर, चांगला म्हणजे एक गुण दर्शवतं. आणि सर्वनाम काय राहतं? तो, ती, ते, त्या, तो, ती, ते, त्या. पुन्हा माझा, माझे हा पण सर्वनाम राहतं. नामाला काय म्हणतो आपण? राम, श्याम, एखाद्या वस्तू किंवा ठिकाणाला दिलेलं नाव म्हणजेच काय राहतं? नाम. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा आहे, शाळेतील सर्व विद्यार्थी अभ्यास करत होते. तर ह्या ठिकाणी तुम्हाला शाळेतील हा शब्द कशाचा प्रकार आहे? तर शाळेतील हे एक विशेषण आहे. कशाचा प्रकार आहे? विशेषण आहे शाळेतील. पर्याय क्रमांक ए याच बरोबर उत्तर आहे, विशेषण आहे ते एक. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा आहे, माझे मित्र तेथे गेले. तर तेथे हे काय आहे? तेथे हे आहे संबंधसूचक अव्यय, संबंधसूचक उभयन्वयी अव्यय, संबंधसूचक. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न क्रमांक 4 नंबरचा, माझ्या डोक्यावर एक टोपी आहे. या वाक्यात डोक्यावर हा शब्द कशाचा प्रकार आहे? तर हा पण कशाचा आहे? शब्द संबंधसूचक अव्ययाचा प्रकार आहे. पर्याय क्रमांक ए याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे, तुम्हाला आनंद झाला. या वाक्यातील आनंद हा शब्द कशाचा प्रकार आहे? तर आनंद हे काय एक नाम आहे. काय? आनंद हे एक नाम आहे. आणि जर का विचारलं तर तुम्हाला आनंद झाला एक भाववाचक नावाचा प्रकार होतो आनंद. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6 आहे, आज सापाला मृत्यू झाला. आज सापाचा मृत्यू झाला. या वाक्यात सापाला हा शब्द कशाचा प्रकार आहे? तर साप हे नाव आहे, संज्ञा असे म्हणतात त्याला. नामालाच काय म्हणतात? संज्ञा, नाम, लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे 7 नंबरचा, माझ्या घरामध्ये एक मोठा बगीचा आहे. या वाक्यातील घरामध्ये, घरामध्ये काय संबंध सूचक आहे, संबंध सूचक अव्यय आहे. हे प्रश्न तुम्हाला कुठे दिसणार नाही, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. आता त्याचे वय 20 वर्षे झाले आहे. वाक्यात वय हा शब्द कशाचा प्रकार आहे? तर वय हे काय एक नामाचा प्रकार आहे. पर्याय क्रमांक सी नंबरचं बरोबर उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 9 नंबरचा बघा, तो पुस्तक वाचत होता. तो पुस्तक वाचत होता या वाक्यात वाचत हा शब्द कशाचा प्रकार आहे? तर वाचत हे एक क्रियापदाचा प्रकार आहे. ऑप्शन नंबर ए याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक 10 नंबरचा, राम आणि श्याम शाळेत जातात. वाक्यात शाळेत हा शब्द कशाचा प्रकार आहे? तर हा आहे संबंध सूचक अव्ययाचा प्रकार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 11 नंबरचा आहे, त्याने चांगले काम केले. बघा, त्याने चांगले काम केले या वाक्यातील चांगले हे काय? चांगले हे एक विशेषण आहे. चांगले, गोड, सुंदर हे सगळे कशाचा प्रकार आहे? विशेषणाचा प्रकार आहे. पर्याय क्रमांक ए याचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, तुम्ही चहा पिला का? या वाक्यात चहा हा शब्द कशाचा प्रकार आहे? तर चहा हे एक नामाचा प्रकार आहे. पर्याय क्रमांक ए याचं बरोबर उत्तर आहे. नेक्स्ट आहे समोर, माझ्या मित्राने त्याला मदत केली. वाक्यात मदत हा शब्द कशाचा प्रकार आहे? मदत हे एक प्रकारचं नाम आहे. मदत नावाचा प्रकार आहे, संज्ञा. शाळेत गणिताचे पुस्तक आहे. शाळेत गणिताचे पुस्तक आहेत. या वाक्यात गणिताचे हे काय? गणिताचे हे एक विशेषण आहे. विशेषण आहे ना गणिताचे एक. त्यानंतर तिने मला एक सुंदर गाणे शिकवलं. या ठिकाणी शिकवलं हे काय? शिकवलं हे एक क्रियापद आहे. पर्याय क्रमांक ए याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट आपला प्रश्न क्रमांक 16 नंबरचा, काही लोक संध्याकाळी चाला करत असतात. म्हणजे काही लोक संध्याकाळी चालत असतात. या वाक्यात जे चाला आहे हा शब्द कशाचा प्रकार आहे? तर चाला हे क्रियापदाचा प्रकार आहे. ऑप्शन नंबर सी याचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 17 नंबरचा बघा, माझ्या खिशात माझ्या पुस्तक माझ्या खिशात आहे. या वाक्यात माझ्या या शब्दाचा कशाचा प्रकार आहे? माझ्या हे या एक सर्वनामाचा प्रकार आहे. माझ्या सर्वनामाचा प्रकार. ऑप्शन नंबर ए याचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18 नंबरचा आहे, आज माझे घर स्वच्छ आहे. या वाक्यात जे आहे ना ते स्वच्छ काय आहे? तर स्वच्छ हे एक विशेषण आहे, ॲडजेक्टिव्ह आहे. पर्याय क्रमांक ए याचं बरोबर उत्तर आहे. सेकंड लास्ट प्रश्न आहे आपला, तुम्ही काय करीत आहात? या वाक्यातील करीत हा शब्द कशाचा प्रकार आहे? तर करीत हा शब्द क्रियापदाचा प्रकार आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20 नंबरचा, या रंगीबेरंगी फुलामध्ये मला खूप मजा आली. या वाक्यात मजा हा शब्द जो आहे तो कशाचा प्रकार आहे? तर तो संज्ञा म्हणजेच नामाचा प्रकार आहे. संज्ञालाच नाम असे म्हणतात, लक्षात ठेवा. बघा या ठिकाणी 20 प्रश्न झालेले आहे. इम्पॉर्टंट असे मी प्रश्न घेतलेले आहे. TCS pattern, त्यानंतर पोलीस भरती असो, तलाठी, ग्रामसेवक यांसाठी खूप उपयुक्त ठरण. एक तरी प्रश्न याच्यापैकी येणार आहे. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि साईडचं बेल आयकॉन बटन प्रेस करा.